नमस्कार, MK न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. शिवसेनेचे उपनेते कैलासवासी अनिल भैय्या राठोड यांच्या चौथ्या स्मृतिदिनानिमित्त नगरमध्ये विविध कार्यक्रम संपन्न झाले. शिवाल चितळे रोड ऑफिस येथे प्रसाद वाटप कार्यक्रम ठेवण्यात होता. तर अनिल भैयांवर प्रेम करणारे सर्व पक्षाचे आणि शिवसेनेचे सर्व आजी माजी पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, सर्व शिवसेनेच्या अंगीकृत आघाड्यांचे पदाधिकारी, महिला आघाडी, शिवसैनिकांनी उपस्थित होते. यावेळी त्यांच्या प्रतिमेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं संपर्क प्रमुख विलास घोगरे, जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे, शहर प्रमुख संभाजी कदम, प्रथम महापौर भगवान फुलसौंदर, युवा नेते विक्रम राठोड, दत्ता जाधव, योगीराज गाडे, सुरेश तिवारी, बाळासाहेब बोराटे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर, माजी महापौर अभिषेक कळमकर, सुदाम भोसले, अशोक बाबर, नितीन खंडागळे, रोहन शेलार, महेश जाधव, चैतन्य ससे, अभिषेक जगताप, सनी दळवी, शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे, शहर प्रमुख सचिन जाधव, विक्रम राठोड, आनंदराव शेळके, श्री लोखंडे, ओमकार शिंदे, महेश लोंढे, शिवसेनेचे नेते दिलीप सातपुते, मुन्ना भिंगारदिवे, दिलदार सिंग बीर, मदन आढाव, अमोल येवले, श्री दगडे, ओमकार सातपुते, रवी वाकळे, संगीता निंबाळकर, सौ गोयल, शशिकला राठोड आदींसह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे, MK न्यूजसाठी अहमदनगर.
आज आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक अनिल भैयाजी राठोड यांचं चौथं पुण्यस्मरण आहे आणि या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने सगळ्यांनी शहर शिवसेना, नगर शहर, नगर तालुका, जिल्ह्यातील सर्व शिवसैनिक खरं तर आज भैयांना आदरांजली वाहण्यासाठी या ठिकाणी येतात आणि आम्ही देखील सगळेजण सकाळीपासून या ठिकाणी उभे आहोत आणि निश्चित अनिल भैयांचे आशीर्वाद शहर शिवसेनेच्या पाठीमागं कायम राहतील. त्यांची प्रेरणा घेऊन खऱ्या अर्थानं कामाला सुरुवात. प्रत्येकाला आपण पाहिलं असेल की अनिल भैयांनी ज्यावेळेस या नगर शहरातील धुरा जिल्हा प्रमुख म्हणून घेतली, त्याच्यानंतर विविध लोकांना त्यांनी आपल्या बरोबर घेतलं आणि समाजात कुठेही ओळख नसणाऱ्या लोकांना त्यांनी राजकारणात आणून मोठमोठ्या पदापर्यंत पोहोचवलं. कुणी नगरसेवक झालं, कुणी जिल्हा प्रमुख झालं, कुणी उपजिल्हा प्रमुख झालं, महापौर झालं. या नगर शहरात चार चार महापौर करण्याची किंमत अनिल भायांच्या रूपाने त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालेली आहे. असं असामान्य नेतृत्व खरं तर आम्हाला मिळालेलं आहे. आम्ही भाग्यवान आहोत सगळेजण आणि म्हणून अनिल भैयांच्या या आज चौथ्या पुण्यस्मरण निमित्त शहर शिवसेना देखील जशी भैयांना शिवसेना पाहिजे होती नगर शहरात, नगर जिल्ह्यात, तशीच शिवसेना उद्याच्या काळात या नगर शहरात आणि नगर जिल्ह्यात काम करेल. हीच त्यांना खरं तर भावपूर्ण श्रद्धांजली ठरेल आणि या विधानसभेवर शिवसेनेचा परत एकदा भगवा फडकला पाहिजे ही इच्छा बाळगून सगळे शिवसैनिक उद्याच्या काळात कामाला लागतील, त्याच्यामध्ये कोणतीही शंका राहणार नाही. आणि ते भैया.